हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोड ताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर येथे माझी सकाळची देवपूजा झाली होती आणि त्यानंतर मी म्हणजे फराळाचं करायला घेतलं होतं. तर त्यामध्ये भगरीचा भात करायचा होता मला. तर इथे 2-3 मिरच्या कट करून घेतल्या मी, हिरव्या मिरच्या आणि एक बटाटा. बटाट्याचे छोटे छोटे काप करून घेतले. त्यानंतर थोडं तेल टाकलं पातेल्यामध्ये आणि त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर हिरव्या मिरच्या टाकल्या. हिरव्या मिरच्या तळत आल्यानंतर बटाट्याचे काप टाकले आणि त्यानंतर थोडे शेंगदाणे टाकले मी येथे. तुम्ही म्हणजे असं कुटूनसुद्धा टाकू शकता आणि नाहीतर शेंगदाण्याचा कुट्टासुद्धा टाकू शकता. खूप छान लागतं. पण मी अशाच पद्धतीने करत असते. मला 1-1.5 वाजला होता, उशीर झाला होता काल, म्हणजे सोमवार अगोदरचा श्रावण सोमवार आणि दुसऱ्या दिवशीची एकादश होती, म्हणजे कालची मंगळवारची. तर सगळं म्हणजे अगोदर डब्बा दिला मी श्रेयाचा, त्यांचा डब्बा दिला आणि त्यानंतर सगळे घरातले कामं झाले माझे आणि त्यानंतर मी फराळाचं करायला घेतलं. तर मला 2च वाजले होते फराळाचं करायला. तर संध्याकाळचा बेत होता की साबुदाणा करायचा, पण तो उशिराच फराळाचं केल्यानंतर म्हणजे संध्याकाळी काही एवढी भूक लागली नाही ना, त्यामुळे मी म्हणजे आयताच जो चिवडा असतो उपवासाचा तोच आणला होता संध्याकाळी आणि तोच खाल्ला. तर इथे छान उकळी आली, याला पाणी टाकून घेतलं मी आणि छान त्याला उकळी आल्यानंतर मी भगर स्वच्छ धुवून घेतली. ठोकर भगर होती, बारीक काही भेटली नाही मला. तर इथे छान उकळी आली. त्यानंतर मी भगर स्वच्छ धुवून 2 पाण्याने धुवून नंतर मी इथे उकळी आल्यानंतर टाकून घेतली त्यामध्ये आणि 15 ते 20 मिनटं छान शिजू दिली. 15 मिनटं कमी गॅसवरती शिजू द्यायची आहे. खूप छान लागते भगर. मी अशाच पद्धतीने करत असते नेहमी. तर काल व्हिडिओ म्हणजे काल उपवास असल्यामुळे म्हणजे माझा काही व्हिडिओ टाकणं झाला नाही. तर म्हटलं आज आता नक्की टाकूया. तर आतासुद्धा आवाज म्हणजे व्हॉईस द्यायचा आहे, पण इथं आमच्या म्हणजे आवाज सुरूच असतो कपडे धुण्याचा किंवा लेकरं खेळतात तर तो आवाज, तर आवाज पण देणं होत नाही पद्धतशीर. तर इथे भगर झाले आहे तयार माझे शिजून.
तर इथे भगर 10 ते 15 मिनटं शिजवली मी. 10 ते 15च मिनटं लागते, जास्त टाईम नाही लागत भगर शिजायला. तर इथे भगरीचा भात तयार झाला होता. खूप टेस्ट लागतो अशा अशा पद्धतीने केल्यानंतर. तर मी दोन प्रकारे करत असते, कधी हिरव्या मिरच्या कुटून करत असते, कधी अशा चिरून करत असते. तर जसा टाईम असला तसा. तर इथे कपडे काढून आणले मी वाळलेले आणि त्याच्या घड्या घालणं सुरू होत्या माझ्या दुपारच्या टायमाला. दिवसभर माझं काम सुरूच होतं, देवपूजा आणि त्यानंतर घरातले सगळे कामं आणि दिवसभर म्हणजे असं थोडंसं ब्लाऊज घेतलं होतं मी शिवायला. तर ब्लाऊजचं नाही टाकलं मी, ब्लाऊजची क्लिप नाही टाकली मी. तर कपड्याच्या घड्या घातल्यानंतर मी येथे मला चहा घ्यायचा होता. उपवासाच्या दिवशीच घेत असते मी चहा, जेव्हा उपवास असला मला तेव्हा. एरवी मी दररोज काही चहा घेत नाही. आम्ही दोघं पण नाही घेत. श्रेया तर ती घेतच नाही, पण दूध पण घेत नाही ती. सकाळी जेवणच करते शाळेत जायचं असलं तर. तर मी इथे चहा ठेवला. तर चहा छान उकळला. त्यानंतर मी समोरच्या रूममध्ये गेले आणि चहा निवांत असा चहा घेतला. त्यानंतर समोरची कामे केली. तर इथे श्रेया आली होती शाळेतून. तर ती केळ खात बसली होती इथे आणि मी चहा ठेवला होता तोपर्यंत इथे माझं आवरणं चाललं होतं. मागं म्हणजे असं क्लिप हे करताना मागं पुढं झाली. तर चहा ठेवला होता मी अगोदर तिथे आणि गॅसवरती आणि नंतर इथे आवरणं चाललं होतं माझं थोडं. किती आवरलं तरी मशीन असल्यावर गर्दा होतोच. अस्तर ब्लाऊज कट केलेले ते खुर्चीवर येतात, त्या टेबलवर पण असंच गर्दा असतो. किती आवरला तरी तो होतोच. ब्लाऊजच्या कटाया आकार म्हणजे केल्यानंतर. आणि जे ब्लाऊज पीस अस्तर असतात ते वरच ठेवले जातात, फॉल आणि अस्तर.
तर त्यानंतर मग मी इथे चहा घेत बसले होते. TV बघत बघत चहा घेतला. त्यानंतर श्रेयालासुद्धा दूध दिलं. ती केळ खात होती, तर तिनं म्हणजे घ्यायचं नव्हतं तिला, नंतर घ्यायचं होतं दूध, चहा दूध दिलं तिला. तर इथे व्हिडिओ क्लिअर आला नाही, म्हणजे काय झालं काय माहीत माझ्याकडून तर व्हिडिओ क्लिअर आलंच नाही इथे. तर इथे श्रेया बसली होती खुर्चीवरती, TV पाहत बसली होती. तर शाळेतून आल्यावर लेकरांना थोडंसं TV पाहायला नाहीतर मग खेळायला पाहिजे. तर इथे तिला दूध दिलं. त्यानंतर माझे म्हणजे समोरचे कामं, साड्या घड्या केलेल्या कपाटात ठेवायच्या होत्या मला. तर हा सकाळचा व्हिडिओ आहे आजचा द्वादशीचा. तर येथे मी निवद आणि आरतीचं ताट घेऊन मी मंदिरात गेले होते. आमच्या समोरच मंदिर आहे ज्ञानेश्वर माऊलीचं. तिथे विठ्ठल रुक्माई आहे आणि ज्ञानेश्वर माऊलीची पण मूर्ती आहे. तर मी मंदिरात गेले होते निवद घेऊन आणि हळदी कुंकू. आणि त्यानंतर मी घरी पण देवाला नैवेद्य ठेवला आणि उपवास सोडण्यासाठी मी इथे मटकीचं वरण केलं होतं आणि शापूची भाजी श्रेयाला डब्यात दिली होती. तर ती थोडी राहिली होती, थोडासा घोळाणा पण केला होता हिरवी शापूच्या भाजीचा आणि थोडी डाळीतली तिला करून दिली होती डब्यात, तर ती घेतली थोडी खाण्यासाठी. आणि ते मटकीचं वरण केलं होतं मी, वरणपोळी. कोथिंबीर होता फ्रीजमध्ये, पण मला म्हणजे असं लवकर स्वयंपाक करायचा.